डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. श्री खांडेश्वर देवस्थानच्या विकासासाठी खासदार निधीतून अकरा लाख रुपये देण्याची घोषणा खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी केली आहे. त्याचबरोबर सी एस आर फंडातून देखील चाळीस लाख रुपये उपलब्ध करून देण्यासाठी मी मदत करतो. या निधीच्या माध्यमातून खांडेश्वर देवस्थानला प्रशासकीय भव्य कार्यालय करता येईल, असं खासदार वाकचौरे यांनी म्हटलंय. त्यांचे चिरंजीव रोहित वाकचौरे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून खासदार वाकचौरे यांनी खांडेश्वर देवस्थानचं दर्शन घेतलं. यावेळी त्यांच्यासमवेत त्यांची पत्नी सरस्वती वाकचौरे, सुनबाई पूजा वाकचौरे, मेजर महेंद्र सोनवणे, खांडेश्वर देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष लहानभाऊ गुंजाळ, संगमनेर दूध संघाचे संचालक रमेश गुंजाळ, खांडगावचे सरपंच विकास गुंजाळ, देवस्थानचे विश्वस्त ॲडव्होकेट मधुकर गुंजाळ, ठाकरे शिवसेनेचे अशोक सातपुते यांसह मान्यवरांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचं प्रास्ताविक करताना दूध संघाचे संचालक रमेश गुंजाळ यांनी प्रशासकीय कार्यालयासाठी पन्नास लाख रुपयांच्या निधीची मागणी खासदार वाकचौरे यांच्याकडे केली होती. त्यानंतर बोलताना खासदार वाकचौरे यांनी आपल्या भाषणात निधी देण्याचं कबूल केलं. त्यामुळं भाविकांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालंय.
निश्चितच आपल्यासारख्या कार्यक्षम खासदारांच्या पाठीशी गाव उभं राहिलेलं आहे. खरं तर निश्चित आम्हाला आनंद आहे. या ठिकाणी सरस्वतीताई वाकचौरे, पूजाताई वाकचौरे, त्याचबरोबर आपल्या गावच्या पोलीस पाटील छायाताई गुंजाळ या देखील आलेल्या आहेत, त्यांचंही मी आपल्या सर्वांच्या वतीने स्वागत करतो. खरं तर खूप अशी डेव्हलपमेंट या ठिकाणी राज्य शासनाच्या निधीतून व ट्रस्टच्या स्वतःच्या निधीतून या ठिकाणी झालेली आहे. आणि हे करत असताना देवस्थानचं नाव लौकिक आता केवळ नगर जिल्ह्यात नाही तर राज्यात, देशभरात होतंय. आपण बघतो की हजारो भक्त या ठिकाणी दररोज येत आहेत. सोमवारी तर लाखाचा उच्चांक होतो, परंतु या भक्तांची व्यवस्था करण्याचं काम खांडेश्वर देवस्थान ट्रस्ट ग्रामस्थांच्या माध्यमातून करत असतं. आणि आज खरं तर रोहितदादांचा वाढदिवस, मी रोहितदादांना आपल्या सर्वांच्या वतीने शुभेच्छा देतो की वडिलांसारखं कर्तृत्ववान आपला वारसा आहेच आणि तो आपण निश्चित पुढे चालवता, याचा निश्चितच आम्हाला अभिमान आहे. मी आपल्या सर्व ग्रामस्थांच्या वतीने आदरणीय रोहितदादांचा या ठिकाणी वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो व उपस्थित सर्व मान्यवरांचा या ठिकाणी स्वागत करतो. आणि या सर्व विकास कामामध्ये आदरणीय खासदार भाऊ वाकचौरे साहेबांचा देखील मोला, मोलाचा वाटा राहिलेला आहे. खरं तर अशा माणसाच्या हातून या ठिकाणी पूजेचा योग येतोय. खरं तर वाकचौरे साहेब खूप वेळा या ठिकाणी आले, साहेबांचा प्रचाराचा नारळ देखील आपण याच ठिकाणी फोडला होता.
शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये साईबाबांसारखं आंतरराष्ट्रीय देवस्थान असून माझ्या मतदारसंघात मोठी संत परंपरा राहिली आहे. मी स्वतःला भाग्यवान समजतो की मी मतदारसंघाचा प्रतिनिधी आहे. माझ्या हातून साधू संत आणि देवदेवतांची सेवा या निमित्तानं होत असते. तालुक्यातील खांडेश्वर देवस्थान हे प्रसिद्ध देवस्थान असून हा परिसर निसर्गरम्य असल्यामुळे या ठिकाणी भाविकांचा ओढा कायम असतो. त्यामुळे या देवस्थानच्या विकासासाठी माझा नेहमीच पुढाकार राहील, अशी ग्वाही देखील खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी दिली.
म्हणजे आपला हा मतदारसंघ मी नेहमी सांगतो, हा धर्माचा मतदारसंघ आहे. या मतदारसंघाच्या मातीमध्ये कणाकणामध्ये धर्म सामावलेला आहे. दिल्लीच्या मिटिंगमध्ये मी देखील, दिल्लीच्या आता लोकसभेचं अधिवेशन आमचं चालू आहे, या अधिवेशनामध्ये देखील मी आमचा मतदारसंघ कसा धर्माचा हे सांगितलेलं आहे. रामायण सर्किट, रामायणातले अनेक दाखले या ठिकाणी की गेली चौ-, बारा वर्ष, चौदा वर्ष राम या ठिकाणी वनवासाला होते, त्या वनवासाचे अनेक दाखले आहेत. राम सर्किट हे करायचं चाललंय. खरं म्हणजे रामाचा बहुतांश कालावधी अगस्त्य ऋषी आश्रम अकोले असेल, संगमनेर असेल, पुढच्या कोपरगाव असेल, यामध्ये त्या सर्व खुणा आहेत आणि या खुणा मी सांगितलेल्या आहेत. आणि म्हणून त्या सर्किटमध्ये हा आमच्या भागाचा सर्व समावेश करावा आणि आमच्या या भागाला मदत करावी अशा प्रकारची मागणी मी केंद्र सरकारकडे केलेली आहे. मला समजलं, बाबांनी सांगितले की काही अधिकारी या ठिकाणी I S अधिकारी पाहणी करून गेले, पेंबरीला पण गेलेत. मला खूप आनंद वाटला की हे अधिकारी त्यामुळेच आलेले आहेत. हे जरा दोन तीन वेळा चर्चा घडवलेली आहे, मागणी केलेली आहे आणि हे अजून माहीत नाहीत केंद्राला आणि देशातील इतर लोकांना की इथली देवस्थानं म्हणजे किती महात्म्य असलेली देवस्थानं आहेत. आपल्याला सांगितलं जर मला म्हणजे रामायण ज्या वाल्मिकीने त्या वाल्मिकी समाधी कोदनी गाव आहे, निळवंड धरण जिथं झालं त्या कोदनी ते बेट आहे, त्या बेटावरती समाधी आहे. म्हणजे ज्या रामाचं चरित्र लिहिलं त्या वाल्मिकीचं स्थळ त्या ठिकाणी आहे. ज्या इथे कोपरगावपासून शिर्डीपासून पंधरा किलोमीटरवर एक गाव आहे डाऊस, त्या ठिकाणी रामाने पिंडदान केलेलं आहे. जेव्हा राजा दशरथ गेल्यानंतर खूप गोष्टी सांगता येतील आपल्याला, सगळ्यांना त्या सर्व माहीत आहेत, पण अजूनही बऱ्याच गोष्टी माहीत नाहीत. अशी अनेक ठिकाणं आहेत, त्याची चर्चा करत आता वेळ नाही. परंतु या ठिकाणी आपल्या सर्व गावकऱ्यांनी आणि देवस्थानी या देवाची अत्यंत चांगल्या प्रकारची प्रगती केलेली आहे. तर या ठिकाणी माझा निवडणुकीचा नारळ देखील इथे फोडलेला आहे आपण सर्वांनी आदरणीय बाळासाहेबांच्या अध्यक्षतेखाली, आणि तुम्ही सर्वांनी मला निवडून दिलेला आहे. तर म्हणजे सर्व गावकऱ्यांचे, या पंचवीस सर्वांचे सर्वांचे अत्यंत मी निश्चितपणानं हात जोडून पाया पडून अभिनंदन करतो. सर्वांना मनापासून धन्यवाद देतो. तुमची सर्वांची सेवा, या मतदारसंघाची सेवा माझ्या हातून तशीच सतत घडत राहो अशी देखील महादेवाच्या चरणी प्रार्थना करतो. खरं म्हणजे या ठिकाणी मला सांगायला आनंद वाटेल की अत्यंत सुंदर हे सभामंडप या ठिकाणी केलेलं आहे. या ठिकाणी मी अनेक वेळा लग्नाला आलेलो आहे. या ठिकाणी राहण्यासाठी भाविकांसाठी खूप चांगल्या ह्या गोष्टी या ठिकाणी केल्या. संगमनेरचं रोज सकाळी संगमनेरचे लोक मला वाटतं सर्व या ठिकाणी पायी येतात आणि दर्शन घेऊन आपल्या दिवसाची मार्गक्रमणा करतात. या ठिकाणी मंदिराच्या प्रशासकीय याच्यासाठी मागणी केली तर मी या ठिकाणी आपण पन्नास लाख, मी चाळीस लाख सी एस आर फंडातून मिळवून देतो किंवा इतर योजनेतून मिळवून देतो, परंतु अकरा लाख माझ्या खासदार निधीतून मी या ठिकाणी द्यायचं जाहीर करतो, अकरा लाख द्यायचं जाहीर करतो. बाकीचे पैसे आपण सुरुवात तर करू, थेंबे थेंबे तळे साहेब पन्नास लाखाचा आपण या दोन वर्षामध्ये ते पूर्ण करायचा प्रयत्न करू. लहान मुलांचं काम तर खूप चांगलं आहे, मी सांगण्यापेक्षा सर्व लोकांना माहिती, त्यांनाही चांगलं आरोग्य लाभू दे असे देखील महादेवाला प्रार्थना करतो. पण आम्ही खूप जण ताकद आहे, अजूनही ते शंभरही गाठतील, आपल्याला त्याचे सर्व शंभरही करायचा देखील लाभ हो.
यावेळी खासदार वाकचौरे यांचे सुपुत्र रोहित वाकचौरे यांचा वाढदिवस देवस्थान ट्रस्टच्या वतीनं साजरा केला गेला, तर त्यांचा सत्कारही करण्यात आला. यावेळी खांडेश्वर देवस्थानचे स्वामी दयानंद गिरी महाराज, ट्रस्टचे विश्वस्त मधुभाऊ गुंजाळ, रावसाहेब गुंजाळ, अशोक गुंजाळ, ॲडव्होकेट विठ्ठल गुंजाळ, विठ्ठल गोसावी, दशरथ बालोडे, लक्ष्मण गुंजाळ, विठ्ठल आप्पा गुंजाळ, उपसरपंच सुनील रुपवते, पोलीस पाटील छायाताई गुंजाळ, लक्ष्मीपत संस्थेचे चेअरमन संजय गुंजाळ, रामनाथ गुंजाळ, शिवाजी वरपे, बाजीराव गुंजाळ, दादासाहेब रुपवते, कपिल गुंजाळ, संदीप गुंजाळ, महेश गुंजाळ आणि ग्रामस्थांची उपस्थिती होती. गोरक्षनाथ मदने, C news Marathi, Sangamner. आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंट जवळ, संगमनेर. संपर्क शून्य चोवीस पंचवीस एकोणतीस एक्क्याण्णव नव्वद आणि एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.